नमस्कार, मी शोभना, Gruhini's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे.
आता आपण कोथिंबीर चिली फ्लेक्सचा पराठा बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी हे भांडं घेतलेलं आहे. आपण इथे दोन कप गव्हाचं पीठ घेणार आहोत. मी एक कप घेतलेला आहे, अजून एक कप घेतलेला आहे. अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे, तुम्ही चवीपुरतं मीठ घेऊ शकता. पाव चमचा चिली फ्लेक्स, पाव चमचा कसुरी मेथी, ही तुम्ही हातावर चोळूनही घालू शकता. पाव कप बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे, म्हणजे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. अर्धा चमचा तीळ आहेत. हा चमचा तुम्ही बघू शकता मोठा आहे. मी इथे पाव चमचा ओवा घेतलेला आहे. आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचंय जरा जाडसर करून. आणि अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे. हे आपण मिक्सरला छान फिरवून घेतलेलं आहे जाडसर. हे आपण याच्यात घालणार आहोत. आपण दोन चमचे तेल घालणार आहोत त्याच्यामध्ये. हे आपण मिक्स करून घेऊया आणि पाणी घालून थोडं थोडं मळून घ्यायचंय, म्हणजे थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचंय.
हा पराठा तुम्ही प्रवासातही नेऊ शकता, छान राहतो. तुमच्याकडे असलेल्या कोणत्याही वाटीचं तुम्ही इथे प्रमाण घेऊ शकता.
पीठ छान मळून झालेलं आहे आणि आपण हे कप पूर्ण भरून घेतलेला होता पाणी, फक्त दोन चमचे राहिलेले आहेत, एवढं पाणी मला लागलेलं आहे. आपण थोडं तेल लावून पण मळून घेऊया. छान मळून झालेलं आहे,
तरी पण तेल लावून थोडंसं मळून घेऊया.
आणि दहा मिनिट आपण झाकून ठेवणार आहोत सेट होण्यासाठी. दहा मिनिट झालेले आहेत. आता आपण पराठे बनवून घेणार आहोत. मी एवढा गोळा घेतलेला आहे. आपण आता पीठ लावून लाटून घेणार आहे. तुम्ही लहान मोठे कोणत्याही आकाराचे करू शकता.
पराठा म्हटला की थोडा जाडसरच असतो, तर थोडा जाड लाटा, एकदम पण जास्त जाड लाटू नका आणि एकदम जास्त पातळ पण लाटू नका.
आपला पराठा छान लाटून झालेला आहे.
आता आपण याला त्रिकोणी आकार देण्यासाठी दोन्ही बाजूने दुमडलेलं आहे आणि आता खालचा भाग पण दुमडून घेतलेला आहे आणि त्याच्यावरून परत आपण पीठ लावून लाटणं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. जिथे जिथे जाड असेल तिथे थोडं लाटून घ्यायचं आहे.
साईडने छान लाटून घ्यायचंय. मी असा आकार दिलेला आहे. आता आपण भाजून घेऊया. इथे मी तूप घे घेणार आहे पराठ्यासाठी. छान असा खरपूस भाजून घ्यायचंय मंद याच्यावर.
आता दुसऱ्या बाजूनी तूप लावून घेतलेलं आहे आपण.
आता आपण काढून घेऊया, भाजून झालेलं आहे छानपैकी.
अजून एक करून दाखवते त्याच पद्धतीने. लहान मुलं तर अगदी आवडीने खातील आणि तो तिखटही लागत नाही आणि हा पराठा पटकन होतो. इथे तुम्ही स्लोवर किंवा स्लो टू मीडियमवर भाजून घेऊ शकता, तुमची गॅसची फ्लेम जशी असेल तशी. आता आपण उलटवून घेतलेला आहे. मगाशी मी पहिल्यांदा पराठा बनवला तेव्हा खाली तव्याला तूप लावलं होतं, आता मी लावलं नव्हतं म्हणून आपण उलटवून घेतल्यावर त्या बाजूला आपण तूप लावून घेतलेलं आहे. आता ही दुसरी साईड पण आपली छान भाजून झालेली आहे, याला पण आता आपण तूप लावून घेणार आहोत. हा पराठा इतका छान होतो ना चवीला, करून नक्की बघा.
आपल्या त्या पिठाचे एकूण पाच पराठे झालेले आहेत, तर करून बघा, छान होतात. आणि हे तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, दही, सॉस, लोणचं. तर तुम्ही असे बनवा, खा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर. आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. कमेंट करायलाही विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.